करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले की आपल्याला आयुष्य जगायचं कसं हे कळलं पाहिजे. आपण आपलं आयुष्य, आपण आपलं जीवन कसं तरी जगत असतो. समर्थ म्हणाले, पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. ज्याप्रमाणे आपल्याला जन्म प्राप्त झालेला आहे त्याचप्रमाणे आपल्याला मृत्यूसुद्धा आहे. आपण कोणीही अमरपट्टा लावून आलेलो नाही, परंतु या जन्मामध्ये या जन्माचं सार्थक कशा प्रकारे करता येईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आयुष्य आपल्याला कशा प्रकारे जगता येईल. आपण आजपर्यंत, आत्ताच्या क्षणापर्यंत लोकांचं जीवन, लोक कशा प्रकारे जीवन जगत आहे हे आतापर्यंत पाहत आलो. कोणी श्रीमंत असतो तर कोणी गरीब असतो. प्रत्येकाच्या कर्मानुसार त्याला त्याचं फळ मिळत असतं. मग त्याच्या आयुष्यात त्याला काय मिळालं हे पाहण्यापेक्षा आपण आपल्या जीवनाकडे, आपण आपल्या आयुष्यात आपण काय प्राप्त करून घेतलेलं हे पाहिलं पाहिजे. आपण जर इतरांशी तुलना करत जर राहत राहिलो तर जीवनामध्ये आपण कधीही पुढे जाणार नाही. कारण जीवन तर बघा, सर्वजण पशुपक्षी, किडामुंगी सर्वजण जगत आहे. ज्याप्रमाणे प्रत्येकाला चोच दिलेली आहे त्याप्रमाणे दाण्याची सोय सुविधा करून ठेवलेली आहे. मग आता सर्व काही व्यवस्थित चालू असताना मग आपल्या आयुष्यात आपल्यालाच कमतरता का येते हेच जर आपण पडताळून पाहिलं की आपण अजूनपर्यंत तुलना करत राहिलेलो आहोत. सर्वात महत्त्वाचं कारण, परिस्थिती कशीही असो परंतु आपला जो आत्मविश्वास आहे तो ढासळता कामा नये. आपण घर बांधत आहोत, परंतु घर बांधत असताना कळसाचा विचार न करता प्रथमतः पायाचा विचार केला पाहिजे. जर पाया मजबूत असेल तर घर नक्कीच मजबूत होणार की नाही? नक्कीच.
मग हा विचार आपल्यामध्ये कायम असला पाहिजे. मग आपला आत्मविश्वास जर भक्कम असेल तर आपल्यावरती येणारं संकट असो किंवा प्रसंग असो किंवा कुठलीही अडचण असो, ते आपोआप बाजूला सारली जाते. कारण आयुष्य जगत असताना अनेक संकटं येत असतात, अनेक अडचणी येत असतात. मग आपण काय विचार करतो, एखादं संकट आपल्यावरती आलं, आपण दुसऱ्यांवरती अवलंबून राहतो की आपल्यावरती आलेलं संकट हेच दुसऱ्यांवरती का आलं नाही. बघा कसा भाग दिलेला आहे. आपल्या शेजारी असणाऱ्या लोकांकडे किंवा नातेवाईकांकडे फोर व्हीलर गाडी आहे आणि आपण काय विचार करत बसलेलो आहोत, देवाने त्याला सर्व काही प्राप्त करून दिलेलं आहे. तो आमच्या घरी येत असताना फोर व्हीलरमधून येतो, परंतु माझ्याकडे फक्त सायकलच आहे. मग आपण आपल्या आयुष्यामध्ये कोणाला दोष देत बसत असतो? आपण आपल्यांना कमी लेखत असतो आणि देवालाच दोष देतो. कारण आपण देवाकडे मागणी काय करतो, देवा शेजारच्यांना एवढं काही दिलंस, नातेवाईकांना एवढं दिलंस, मग मला काय कमी दिलंस, मला का जास्त दिलं नाही? कारण तेवढी आपली शिल्लक नाही. आपली शिल्लक वाढवायची. आता शिल्लक वाढवायची म्हणजे नेमकं काय करायचं आहे, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे आपल्या कामामध्ये तत्परता असेल, जसं काम असेल तसं आपल्याला मोबदला त्याचा मिळत असतो. जर तुम्ही आठ तास काम करत असाल, बरोबर की नाही, तर तुम्हाला आठ तासाचेच पैसे मिळतील. ते तुम्ही महिनाभर केलात तर तुम्हाला महिन्याचा पगार मिळेल. पण जर तुम्ही कामच केला नाही तर अपेक्षा कुठल्या करायच्या, कसे पैसे मिळतील? आयुष्य जगत असताना सर्वांचा विचार करून आपण जीवन जगलं पाहिजे. यातच खरी मजा आहे. कारण आयुष्यामध्ये आपण प्रवास करत असतो, प्रवासामध्ये सगळे रस्ते समान नसतात. काही रस्ते बघा वळणावळणाचे असतात, काही रस्ते खडतर असतात, काही रस्ते प्लेन असतात. मग तसंच आयुष्यसुद्धा आहे.
आयुष्यामध्ये गतिरोधक आहेत, सुखदुःख येत असतात, पण तेव्हा केव्हा हळुवारपणे उत्तम प्रकारे प्रवास करायचा आहे, केव्हा गिअर टाकायचा आहे, केव्हा क्लच दाबायचा आहे, केव्हा एक्सिलेटर दाबायचा आहे आणि केव्हा ब्रेक दाबायचा आहे. जसं वाहनाला असतं ना, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्याला सुद्धा गती हवी. कुठे थांबायचं आहे तिथे थांबलं पाहिजे, कुठे जायचं आहे तिथे बरोबर जाता आलं पाहिजे. बरोबर की नाही? आपल्याला कोणी सांगणार नाहीये. जिथे आपण चुकू ना तिथे कोणी सांगणारे नसणार आणि समोरची व्यक्ती जरी आपल्याकडे पाहत असली तरी तिच्या तोंडून एकही शब्द बाहेर निघणार नाही. परंतु त्या प्रश्नातून जेव्हा आपण अलगद बाजूला सरू ना, तेव्हा ती व्यक्ती आपल्याशी बोलायला येईल. विचार करा. मग आपण विचार करू, आपण मनातल्या मनात बोलू, अरे जेव्हा मी अडचणीत होतो तेव्हा तीच व्यक्ती आपल्या समोर होती, मग तेव्हा आपल्या मदतीला का धावून आली नाही? मग हेच आयुष्य आपल्याला उत्तम प्रकारे जगता यायला हवं. कोणावर अवलंबून राहिलं नाही पाहिजे. आता विचार करा, आपण अजूनपर्यंत अवलंबून कसे आहोत? आपल्याला बघा, पशु पक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. आपण ज्याप्रमाणे जीवन जगत आहोत त्याचप्रमाणे जसा जन्म आहे तसा मृत्यू आहे. जन्माची तारीख माहीत आहे, मृत्यूची तारीख माहीत नाही. आपण कर्म करत आहोत, कर्म केल्याने त्याचा मोबदला सुद्धा मिळत आहे, परंतु आपण जास्त टेन्शनमध्ये आहोत, जास्त चिंतेमध्ये आहोत. कारण आपण जे पैसे कमवत आहोत ते आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलींसाठी कमवत आहोत. परंतु इतकं बघा आपण कमवून ठेवत आहोत की आपल्यालाच कळत नाही की आपण काय करत आहोत. भाग कमावण्याचा नाही. ज्याप्रमाणे आपण कर्म केलेत ना, त्याचप्रमाणे आपल्या मुलांना, आपल्या मुलींना उत्तम प्रकारे आपल्या पायावर उभं राहता येईल या दृष्टीने त्यांना भक्कम करायचं आहे. ज्याप्रमाणे ऐश्वर्य संपन्न, नीतिसंपन्न आणि चारित्र्य संपन्न, आपल्यावर अवलंबून त्यांना ठेवायचं नाहीये. जोपर्यंत एक स्टेबल असतं बघा, एक स्टेप असते, तोपर्यंत ठीक आहे. परंतु आपण अजून सात पिढ्या खातील एवढं आपण करून ठेवतो. आपण आपल्याप्रमाणे कार्य केलं, परंतु पशुपक्षी गुणवंत का सांगितलेलं आहे? ते उद्याचा विचार करत नाही. जे आज आपल्या ताटामध्ये दिलेलं आहे ना त्यामध्ये समाधानी आहे. आपल्याला एवढं कार्य करून, एवढा बँकेमध्ये पैसा असून, दाराजवळ Audi, Mercedes, B M W अनेक प्रकारच्या गाड्या आहेत, तरीसुद्धा टेन्शनमध्ये, चिंतेमध्ये लोक विचार करतात, अरे याच्याकडे एवढी श्रीमंती असून सुद्धा ही व्यक्ती एवढी टेन्शनमध्ये, चिंतेमध्ये का? कारण समाधानी नाही आहे. परंतु पशुपक्षी गुणवंत का सांगितले आहे? त्यांच्याकडून आपण शिकलं पाहिजे आयुष्य कसं जगायचं. अहो एका मुंगीला बघा साखरेचा कण मिळाला ना, ती हळुवारपणे घेऊन जाते आणि तिच्या पाठोपाठ अनेक प्रकारच्या रांगा लागतात. कारण का? तिथे साखर सांडलेली आहे. हळुवारपणे जातील, पण आपला देह रांगेचा फायदा नाही घेणार, शॉर्टकट मार्ग अवलंबेल आणि लोकांच्या पुढे जाईल. परंतु पशुपक्षी गुणवंत का सांगितलेलं आहे? त्यांना मिळालेलं जरी असलं तरी ते सर्वांना घेऊन पुढे जात आहे. बरोबर की नाही? साखर कुठे सांडलेली आहे तर बघा एक एक कण घेऊन ते निघून जातील. पण आपल्याला काही मिळालं ना, आपण आपल्या पहिले घेऊ, नंतर आपल्या शेजारी असणारे किंवा नातेवाईकांचा विचार करू. आपलं पोट भरलं पाहिजे. बरोबर की नाही? ह्यातच आपण मार खात असतो. म्हणून त्यांनी असणं गरजेचं आहे. आयुष्य कसं जगायचं, सर्वजण जीवन जगतात हो. आयुष्य पुन्हा पुन्हा नाहीये. आज गेलो तर निघून पुन्हा नाहीये, पुनरपी संसारा येणे नाही. बरोबर की नाही? चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून आलोय हो. बरोबर की नाही? ज्याप्रमाणे आपल्या शिदोरीमध्ये बघा सामर्थ्य प्राप्त झालं, शिल्लक होती म्हणून आपल्याला हा देह प्राप्त झाला ना. या नरदेहाची किंमत आपल्याला करता यायला हवी. ज्याने संपूर्णपणे नरदेह प्राप्त करून दिलेला आहे, या आयुष्यामध्ये त्या भगवंताचं आपल्याला स्मरण करता येत नाही, ही आश्चर्याची बाब आहे. आपल्याला कोणी मदत केली की आपण त्यांचे आभार मानतो, परंतु ज्यांनी मदत केलेली आहे त्यांच्याच रूपाने तो भगवंत आलेला आहे ना. भगवंताच्याच रूपाने ती व्यक्ती आलेली आहे की नाही? बरोबर आहे. मग त्या भगवंताचं स्मरण करायला नको का? अहो आपल्यावरती आलेलं संकट, प्रसंग, अडचण, दुःख सर्व दूर करणारा तोच आहे. तरीसुद्धा आपण त्याची भक्ती करायला, त्याची उपासना करायला, त्याचं नामस्मरण करायला अजूनपर्यंत आपण लाजतो, अजूनपर्यंत आपण टाळाटाळ करतो. मग आयुष्यात काय कमवलं?
ही बाब आपल्यामध्ये असली पाहिजे. दुसऱ्यांवरती बोट दाखवून उपयोगाचं नाही हो. आपण एक बोट त्यांच्याकडे दाखवू, ही व्यक्ती अशी, ती व्यक्ती अशी, परंतु ही चार बोटं ही आपल्याकडे आहे. मग आपण सुधारलं पाहिजे. जेव्हा आपण सुधारण्याचा प्रयत्न करू ना आयुष्यात, तेव्हा आयुष्यात ज्याप्रमाणे आपल्यामध्ये बदल होईल त्याप्रमाणे आपल्याला दुनिया बदलताना दिसेल. आपण दुनियेला बदलण्याचा प्रयत्न करू नका. जग काय म्हणेल बाजूला ठेवा. आपण स्वतःहून देशासाठी, या जगासाठी, आपल्या राष्ट्रासाठी, आपण आपल्या गावासाठी, शहरासाठी बघा प्रथमतः आपण कार्याला सुरुवात केली पाहिजे. कारण देणे ईश्वराचे. आपण सर्वांचा विचार करतो, अरे या व्यक्तीमध्ये अजूनपर्यंत बदल नाहीये, परंतु आपला अजून दृष्टिकोन बदललेला नाहीये, कारण आपण त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे तसंच आहोत ना. मग वरी वरी वैभवाचे, अंतरी पोतडे नरकाचे. वरून जरी कितीतरी आपण ड्रेस उत्तम प्रकारे परिधान केले, नवीन शर्ट पॅन्ट बघा, पांढरा शर्ट पांढरी पॅन्ट जरी आपण परिधान केले, परंतु आतमध्ये जे आपले कर्म आहेत ते काळे आहेत ना. म्हणून समर्थ म्हणाले, दुसऱ्यांच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. पहावे आपणासही आपण आपल्या आयुष्यामध्ये आपण किती प्रकारे बदल करत आहोत, कशा प्रकारे बदल करत आहोत आणि कशा प्रकारे जीवन जगत आहोत. कारण आयुष्य पुन्हा पुन्हा नाहीये, आयुष्य हेची रत्नपेटी, माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. जय जय रघुवीर समर्थ.